पारनेर तालुक्यातील मांडवे खुर्द इथे गट क्रमांक 617 मधनं तब्बल 1 कोटी रुपयांची 1297 ब्रास वाळूची चोरी झाल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे महसूल विभागासह राज्य सरकारवरती ताशेरे ओढले जात आहेत. महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या तालुक्या शेजारीच ही चोरी झाल्यानं विशेष मानलं जात आहे. मांडवे खुर्द येथील विमल रामचंद्र गागरे यांच्या शेत जमिनीमधील गट क्रमांक 617 मधनं तब्बल 1297 ब्रास वाळूची चोरी झाली आहे. बाजारभावाप्रमाणे या वाळूची किंमत तब्बल 1,01,16,600 रुपये एवढी होते. याबाबत तलाठी दत्तात्रय झुंबर शिंदे यांनी पारनेर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार पारनेर पोलिसांनी प्रवीण सोपान गागरे, शुभम रेवजी गागरे आणि विमल रामचंद्र गागरे तसेच दत्तात्रय रोडे आणि सचिन शिंगोटे यांच्या विरोधामध्ये पारनेर पोलिसांनी पर्यावरण संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवलाय. दरम्यान पारनेरच्या तहसीलदार गायत्री सौंदाने यांनी या वाळू चोरीचे सोशल मीडियावरती आलेल्या फुटेजनुसार संबंधित तलाठी दत्तात्रय शिंदे यांना गुन्हा नोंदवण्यासाठी सांगितलं होतं. या गुन्ह्याचा पुढील तपास पारनेरचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ हे करतायत. विनोद गायकवाड, C 24 तास, Parner. Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.